नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ना एक मस्त अशी भन्नाट नाश्त्याची रेसिपी बघतोय, जी अगदी मस्त आणि खूपच टेस्टी लागते. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं आता बघा मी अर्धी वाटी इतके हे कांदे पोहे घेतलेत, जे आपण रोज नाश्त्यासाठी वापरतो तर तेच घेतलेत. हे अर्धी वाटी घेतले. आता हे पोहे आपण पहिल्यांदा स्वच्छ असे धुवून घेणार आहोत. पोहे स्वच्छ धुवून आता आपण ह्यातलं जे काही पाणी आहे तर ते पाणी आपण साईडला करून घेणार आहोत. आता बघा पोहे स्वच्छ धुवून झालेले आहेत, तर त्यामध्येच आता आपण अर्धी वाटी इतका रवा घालतोय. अर्धी वाटी पोहे आणि अर्धी वाटी रवा वापरलाय. हा रवा तुम्ही बारीक जाड कसाही घेऊ शकता. आता बघा इथं मी पाव वाटी किंवा अगदी दोन चमचे दही वापरले. जर तुम्हाला दही आवडत नसेल तुम्ही तर एक लिंबू रस पण वापरू शकता. आता हे सुरुवातीला बघा चांगलंसं मिक्स करून घ्यायचं. पोहे जे होते ते आधीच भिजवल्यामुळे थोडं मॉइश्चर होतं आणि दह्यामध्ये पण बऱ्यापैकी मॉइश्चर असतं. पण आता बघा हे थोडं घट्टसर वाटतंय म्हणून आपण दह्याच्याच वाटीमध्ये साधारणपणे अर्धी वाटी पाणी घेतलं आणि ते ॲड केलं. हे ना बॅटर थोडंसं घट्टसर असं भिजवून घ्यायचं, जेणेकरून रवा जसं जसा भिजत जाईल ना तसं हे थोडंसं असं दाटसर किंवा घट्टसर बनतं. आता बघा हे सगळं अगदी छानपैकी असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता यातला जो रवा आहे आणि पोहे ते चांगले भिजले गेले पाहिजेत, त्यामुळे याच्यावरती झाकण ठेवून आपण हे दहा मिनटं एका साईडला ठेवणार आहोत. हे छान रेस्ट होईपर्यंत आपण चटणी बनवूया. त्यासाठी इथं बघा एक मी छोटा पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये आपण एक चमचा तेल घालूयात. चटणीसाठी ना तेल अजिबात जास्त लागत नाही. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि त्यामध्ये आता आपण अर्धा चमचा जिरे घातले, चार ते पाच लाल सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत. त्यानंतर एक मीडियम साईजचा उभा चिरून घेतलेला कांदा वापरला आहे. आता हे सगळं चांगलं असं परतवून घ्यायचं. कांदा बघा एक दोन ते तीन मिनटं परतला गेला की पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो तो घातलाय. आता हे देखील आपण सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. बऱ्याचदा आपल्याकडं ओलं खोबरं वगैरे नसतं, त्यावेळी तुम्ही अशी मस्त चटपटीत चटणी बनवू शकता. ही चटणी ना अगदी मस्त लागते. तुम्ही ही भाकरीसोबत असू द्या किंवा कोणत्याही रेसिपीसोबत अगदी मस्तपैकी खाऊ शकता. आता टोमॅटो लवकर मऊ पडावं म्हणून ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घातलं. आता हे पुन्हा बघा चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये अगदी पाव चमचा मी साखर घातली. आता हे सगळं बघा चांगलंसं मिक्स करून गॅस मध्यम करून ह्याच्यावरती झाकण ठेवणं. झाकण ठेवल्यामुळं काय होतं, टोमॅटो पण अगदी पटकन मऊ पडतात आणि त्यावरचा कच्चापणा पण निघून जातो. आता बघा झाकण काढून घेतले आणि टोमॅटो बघा अगदी छानपैकी मस्तपैकी मऊ पण झाला आहे आणि कांदा पण छान असा ट्रान्सपरंट झाला आहे. तर गॅस बंद करून आता हे थंड करून घ्यायचं. आता हे थंड झाल्यानंतर इथं बघा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे सगळे जिन्नस काढून घेणार आहोत.
आता ह्यामध्ये ना थोडंसं किंवा अगदी न पाणी घालता देखील आपण हे बारीक असं वाटून घेऊ शकतो. तर इथं बघा सुरुवातीला मी असं छानपैकी पाणी न घालता हे अगदी बारीक वाटून घेतले. तुम्हाला जर थोडीशी पातळसर चटणी हवी असेल तुम्ही थोडंसं त्याच्यामध्ये पाणी घालून देखील पातळ करू शकता. अगदी रंग देखील मस्त आलेला आहे. तोपर्यंत दहा मिनिटं पण झाली होती आणि आपण जे बॅटर रेस्ट करायला ठेवलं होतं ते पण बघा आता थोडंसं घट्टसर झाले. रवा पण जो आहे तो चांगलासा भिजला गेलाय. तर आता एक मिक्सरचं भांडं घेतलं आणि ह्यामध्ये आपण हे मिश्रण अशा पद्धतीनं काढून घेणार आहोत. आता आपण अगदी थोडंसं पाणी घालून हे सगळं चांगलंसं बारीक वाटून घेणार आहोत. रवा आणि पोहे हे सगळे चांगलंसं मिक्स होऊन एकजीव झाले पाहिजेत. तुम्ही इथं बघू शकताय मी अगदी छान असं बारीक याची पेस्ट करून घेतली. आता ही जी पेस्ट आहे ती आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता ज्या वाटीनं आपण रवा आणि पोहे घेतले तर त्याच वाटीनं मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतले. तर हे रेशन तांदळाचं पीठ आहे. तांदूळ घेतले ते स्वच्छ धुवून घेतले होते आणि मग ते दळून आणले होते. नेहमी मी असंच तांदळाचं पीठ बनवते, तुम्ही विकतचं देखील पीठ घेतलं तरी देखील चालू शकेल. आता हे सगळं बघा चांगलंसं मिक्स करायचं. पिठामध्ये गाठी किंवा गुठळ्या होणार नाहीत ह्याची काळजी घ्यायची. आता बघा हे थोडं घट्टसर वाटतंय त्यामुळं मिक्सरच्याच भांड्यामध्ये मी पुन्हा पाव वाटी इतकं पाणी घातलं आणि ते देखील ह्याच्यामध्ये चांगलंसं मी मिक्स करून घेतलं. बरेच जण आपल्याला डोसे इडली पटकन खावेसे वाटतात पण फर्मेंट करण्या इतका वेळ नसतो. अशा वेळी मुलांचा हट्ट पुरवण्यासाठी आपण नक्कीच अशी इन्स्टंट आणि झटपट रेसिपी बनवू शकतो. तुम्ही बघू शकता आता हे बघा अगदी अशा पद्धतीने मी बॅटर तयार करून घेतले. जास्त घट्टही नाही आहे आणि जास्त पातळही नाही आहे. ह्याची कन्सिस्टन्सी ना अगदी परफेक्ट असणं खूपच गरजेचं आहे. जर हे पातळ झालं ना तर ह्याला म्हणावी अशी जाळी पडत नाही आणि मग थोडीशी वातूट लागते. तसं होऊ नये म्हणून मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये मी बॅटर करून घेतले. बॅटर पण बघा अगदी छान सिल्की असं छान मस्त तयार झाले. आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ, पाव चमचा पिठी साखर आणि पाव चमचा खायचा सोडा घातलाय. आता ही रेसिपी आपण इन्स्टंट बनवतोय त्यामुळे मी सोडा घातलाय. जर तुम्हाला सोडा घालायचा नसेल तर इथं इनो पॅकेट किंवा मग हे बॅटर तुम्ही रात्रभर साधारणपणे सात ते आठ तास फर्मेंट करून हे सकाळी छानपैकी असं मस्तपैकी नाश्त्याला बनवू शकता. आता सोडा घातल्यानंतर बघा अगदी छानपैकी मी दोन ते तीन मिनिटे मिक्स करून घेतलं. सोडा घातल्यामुळे काय होतं, बॅटर बघा अगदी हलकं फुलकं आणि मस्तपैकी सॉफ्ट स्पॉन्जी असं तयार झालेलं आहे. तर इथं आता बघा मी गॅसवरती एक नॉनस्टिकचा तवा ठेवला आहे. तवा चांगला गॅस मोठा करून तापवून घ्यायचा आणि त्यानंतर ब्रशनं थोडंसं तेल लावून एका कॉटनच्या कापडानं किंवा टिश्यू पेपरनं तवा छान असा क्लीन करून घ्यायचा. लक्षात ठेवा, ही रेसिपी करतेवेळी गॅस मोठा असणे खूप गरजेचं आहे आणि त्याबरोबर तवा देखील चांगला तापला गेला पाहिजे. आता पळी ते दीड पळी बॅटर आपण ह्याच्यावरती घालून थोडंसं असं हे पसरवून घ्यायचं. ही रेसिपी थोडी जाळीदार आणि थोडी जाडसरच असते. गॅस मोठा असल्यामुळं तुमच्या लक्षात येतच असेल बघा. आता याला अगदी छानपैकी अशी जाळी पडायला तयार होते. तर आज ना आपण तांदळाच्या पिठाचा इन्स्टंट असा लोणी डोसा बनवतोय, अगदी परफेक्ट बनतो. पीठ फर्मेंट करून पीठ वाटण्याची अजिबात झंझट नाही आहे. अगदी मस्तपैकी जाळीदार सॉफ्ट स्पॉन्जी असा हा लोणी डोसा काही मिनिटातच तयार होतो.
आता बघा छान पूर्ण जाळी पडली गेली की झाकण ठेवायचं आणि गॅस मध्यम आचेवरती ठेवून द्यायचा. तुम्ही बघू शकताय यांना खूप छान जाळी पडते. ही रेसिपी जेव्हा तुम्ही मुलांना करून द्याल ना तेव्हा मुलांना ना अगदी खुश होऊन ही रेसिपी खातील. आता ना बघा वरची बाजू कोरडी होती, मी थोडंसं बटर घातलं आहे. तुमच्याकडे असेल तुम्ही लोणी किंवा तुपाचा पण वापर करू शकता. आता मध्यम गॅसवरती बघा हा जो लोणी डोसा आपण करून घेतला तो मी परतवून घेतला आणि थोडासा प्रेस करून घ्यायचा. खालच्या साईडनं तर बघायला अगदी मस्तपैकी छान असा रंग आलाय. पिठी साखर घातली असेल ना तर अगदी छानपैकी रंग येतो. आता हे बघा मस्तपैकी दोन्ही साईडनं आपला लोणी डोसा तयार झाला. मी तुम्हाला आणखीन एक करून दाखवते. पुन्हा गॅस मोठा ठेवला, तेल लावून हे टिश्यू पेपरनं पुसून घेतलं आणि त्यानंतर पळी ते दीड पळी बॅटर घालून हे छानपैकी थोडं जाडसर पसरवून घेतलं. गॅस मोठा ठेवल्यामुळे याला छानपैकी जाळी पडते. आता बघा मस्तपैकी जाळी पडलेली आहे, तर ह्याच्यावरती झाकण ठेवूयात आणि त्यानंतर दोन मिनिटानंतर झाकण काढून वरून छान आपण बटर, तूप किंवा तेल कशाचाही वापर करून हे मस्तपैकी हे लोणी डोसे गरमागरम देऊ शकतो. सकाळच्याच नाश्त्यालाच कसं तुम्ही संध्याकाळच्या छोट्याशा भुकेला किंवा काहीतरी वेगळा नाश्ता हवा आहे त्यावेळी तुम्ही नक्कीच करून देऊ शकता. नक्की अशी रेसिपी ट्राय करून बघा. गरमागरम हे तांदळाच्या पिठाचे आपले लोणी डोसे तयार झालेत. बघताना कळणार पण नाहीत की हे आपण इन्स्टंट बनवलेत आणि त्यासोबतच ही टोमॅटोची चटपटी अशी चटणी बनवली. ही चटणी ना अप्रतिम लागते, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि मला खात्री आहे तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर नक्की व्हिडिओला लाईक करून कुठून पाहता हेही मला सांगायला विसरू नका. आता मी तुम्हाला हा लोणी डोसा दाखवते देखील, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल हा किती सॉफ्ट, स्पॉन्जी आणि अगदी मस्त असा जाळीदार बनलेला आहे. ही जी चटणी ना तुम्ही ही डोसा असू दे, इडली, उत्तापे कशासोबतही खाऊ शकता, इतकी मस्त लागते आणि भाकरीसोबत ती अगदी झणझणीत मस्त चवीला लागते. तर तुम्हाला माझी आजची ही इन्स्टंट अशी तांदळाचा पिठाचा लोणी डोसाची रेसिपी कशी वाटली ते मला जरूर कळवा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करून छान कमेंट्स करायला विसरू नका. चला तर मग भेटूत एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त रहा, खात रहा, स्वतःची काळजी घेत रहा. धन्यवाद. बाय.